नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एक खास आणि चमचमीत रेसिपी, जी सकाळचा नाश्ता असो, दुपारचं जेवण असो व रात्रीचं जेवण असो, कशासोबतही एकदम परफेक्ट लागते. तर ती रेसिपी आहे Anda Tawa Masala. हा मसाला बनवायला इतका सोपा आहे की कोणीही तो अगदी सहजपणे बनवू शकतो. तर ही रेसिपी आम्ही कशी बनवलेली आहे आमच्या पद्धतीने आणि या रेसिपीमध्ये आपण काय काय इन्ग्रेडियंट्स ॲड केलेले आहेत, तर या सर्व गोष्टी आपण कव्हर करणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर जराही वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर आपण इथे काय काय इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहेत, त्याही आपण काय काय इन्ग्रेडियंट्स ॲड केलेत?
2 टमाटे, 3 कांदे, 10-15 लसणाच्या कळ्या आणि थोडं आलं घेतलं, कढीपत्ता, कोथिंबीर, धने, थोडे धने घेतले 1 चमचा आणि सगळं आपण एकत्र करून मिक्सरमध्ये वाटून काढलं.
ओके, तर आपल्याला याचं ना वाटण तयार करायचं आहे. तर हा एक ओलं वाटण असणार आहे. तर हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपल्याला मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायचं आहे आणि त्याची पेस्ट आपल्याला बनवायची आहे. आणि त्याच्यानंतर आपण घेतलेले आहेत मसाले आणि मसाल्यांमध्ये आपण घेतलेले हळद घेतली 1 चमचा, कांदा लसूणचा मसाला घेतला आहे अंबारीचा 2 चमचे, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, लाल मिरची पावडर घेतलेली आहे, त्याच्यानंतर लाल मिरची पावडर घेतलेली आहे आपण 2 चमचे आणि इकडे घेतलेला आहे खडा मसाला. तर हे सर्व आपले मसाले जे आहेत ते आपल्या ह्याच्यामध्ये जाणार आहेत, कढईमध्ये जाणार आहेत.
फ्राय.
तर त्याचबरोबर फ्राय करणार आहोत हे मसाले सर्व आपण. आणि त्याच्यानंतर आपण ॲड करणार आहेत अंडी. तर 8 ते 10 अंडी आपण बॉईल करून घेतलेली आहेत. ही मस्तपैकी तुम्ही बघू शकता, आधीच आपण ह्यांना बॉईल करून घेतलेले आहे. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये पूर्ण मसाले जाण्यासाठी आपण ह्यांना काप करून घ्यायचे. तर हे आपण अंडी काप करून घ्यायचे त्याच्यामुळे हां, तर काय बोलायचं ताई?
वांग्यासारखे वांग्यासारखे काप करून घेतले.
हां, तर ह्याला वांग्यासारखे ना आपल्याला कापं करून घ्यायचे, त्याच्यामध्ये आपला मसाला पूर्णपणे ॲब्झॉर्ब झाला पाहिजे अशा रीतीने कापायचे आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता आपलं हे वाटण आपण इकडे तयार करून घेतलेलं आहे. हे सर्व मसाले, हा मसाला आपण तयार करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मिक्सरमधून आपण हे वाटण आता काढून घेतलेलं आहे. तर ह्याच्यामुळे आपल्या करीला चांगली म्हणजे मसाल्याला चांगला कन्सिस्टन्सी आणि थिकनेस वाढेल, मसाला वाढेल आणि येस, ह्याच्यामुळे डिश पण चांगली अट्रॅक्टिव्ह दिसेल. तर तुम्ही बघू शकतात आपण सुरुवातच केलेली आहे आणि इनिशियली आपण इथे काय केलेलं आहे, 2 चमचे तेल घेतलेलं आहे, कढीपत्ता टाकून आपण आपला वाटणाचा मसाला टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये अंडी ॲड केलेली आहेत. आणि अंडी ॲड केल्यावरती आपण टाकलेली आहे लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, हळद ॲड केलेला आहे, मीठ ॲड केलेलं आहे चवीनुसार. आणि हे सर्व आपल्याला तडका आपण हा मिक्स करून घ्यायचा आहे प्रॉपरली. आई, हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आहे, राईट?
हो, 2 चमचे तेल टाकून त्याच्यात फ्राय करून घ्यायचं.
हां, ते.
आपल्याला फक्त आता 5 मिनिटासाठी फ्राय करून घ्यायचं, राईट?
हम्म.
5 ते 10 मिनिटासाठी आपल्याला हे प्रॉपरली फ्राय करून घ्यायचं आहे. हे सर्व मसाले आपण ॲड करायचे, त्याच्यामुळे चांगला असा मस्त असा फ्लेवर येतो अंड्यांना. तर एकदम स्ट्रीट स्टाईल असतात ना की
अंड्यात पण मसाला जातो.
हां, अंड्यांमध्ये पण आपण जे कापं केलेले आहेत त्याच्यामध्ये पण मसाला ॲब्झॉर्ब होतोय, बघू शकता तुम्ही. ते जास्त काही करायचं नाही, फक्त परतून घ्यायचे. एकदम असं स्ट्रीट स्टाईल असा लुक आला पाहिजे स्ट्रीट स्टाईल फूडचा. अंडा तवा फ्राय. तर मस्त असा कलर आलेला आहे अंड्यांना. तर तुम्ही हे भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर पण खाऊ शकता. तर भरपूर प्रकारे ही डिश तुम्ही खाऊ शकता. तर याच्यामध्ये असे मसाले मिक्स केलेले आहेत. जास्त काही वेळ लागत नाही ह्या डिशला बनण्यासाठी. तर हे बघा, तुम्ही बघू शकता, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. छान कलर आलेला आहे, मसाला चांगला फ्राय झालेला आहे आणि प्रत्येक मसाला प्रत्येक अंड्यामध्ये ॲब्झॉर्ब झालेला आहे. तुम्ही बघू शकता 5 मिनिटानंतर हे बघा, हे असा आपला मसाला फ्राय झालेला आहे. अंडे पण चांगले फ्राय झालेले आहेत, बॉइल्ड फ्राय झालेले आहेत, तुम्ही बोलू शकता. तर बघा किती छान कलर आलेले आहेत. फक्त आता असं टॉस करून घेतलं आपण आणि आता ही डिश आपण साईडला ठेवून घ्यायची आहे. तर आपल्या आता मसाल्याला सुरुवात आपण इथे केलेली आहे. त्याच्यामध्ये खडा मसाला टाकलेला आहे.
2 चमचे तेल टाकू.
हां, 2 चमचे तेल टाकलेलं आहे. आणि खड्या मसाल्यामध्ये काय काय आहे आपल्याकडे?
दालचीन, लवंग, कढीपत्ता, नाही नाही, तमालपत्रे आणि विलायची.
हां, दालचीन आहे, लवंग आहे, कढीपत्ता आहे, सॉरी <laughs> मी पण कढीपत्ताच म्हणतोय, सॉरी, तमालपत्र आहे.
तमालपत्र.
तर हे सर्व खडे मसाल्याचे इन्ग्रेडियंट्स आहे. इलायची आहे, मोठी इलायची आहे, लहान इलायची आहे, सिनेमन आहे, त्याला दालचिनी म्हणतो आपण. तर हे चांगलं आपण मस्तपैकी ना मसाल्यासाठी हे फ्राय करून घ्यायचं आहे. आणि जो आपलं वाटण होतं ते वाटण आपण ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता हे आपलं वाटण आहे, आपण मस्तपैकी ना फ्राय करून घ्यायचं मस्तपैकी. तर झणझणीत स्मेल सुटलेली आहे किचनमध्ये. तर आपले तर तव्यावरती अंडी फ्राय झालेली आहेत. आता ह्याचा फक्त आपण मसाला तयार करणार आहोत. आणि हे करी टाईप आपल्याला बनवायचं नाही, थिकनेस पाहिजे मसाल्यामध्ये. आपण टाकलेली आहे पहिली हळद, त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे रेड चिली पावडर टाकायची आहे. असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचे ते मसाले चांगले. त्याच्यावर टाकलेला आहे आपला अंबारी कांदा लसूण मसाला. तर हा चांगला आपल्याला ना मिक्स करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता बॉईल येत राहिलेले आहेत मसाल्याला. आणि ह्याच्यामध्ये आपण सोडलेली आहेत ही अंडी.
आणि मला फक्त इथे ॲड करायचं आहे की जरूर Mumbaikar Aai चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भरपूर मेहनत घेतो आणि भरपूर बोलतात ना की व्हिडिओ आपण मेहनतीने बनवतो, तर त्यासाठी आपल्याला एक मोटिवेशन पाहिजे. तर मोटिवेशन काय असतं, जर तुम्ही लाईक केलं, सबस्क्राईब केलं व्हिडिओला, कमेंट केले तर भरपूर छान वाटतं आणि व्हिडिओ बनवण्यात उत्स्फूर्तता वाढते. तर जरूर सपोर्ट करा Mumbaikar Aai चॅनलला. आणि हे आपण आता चांगले मिक्स करून घ्यायचे. आता अंडी जी आहे जास्त हलवायची नाही आहे, जसेच्या तसेच आपल्याला ती बॉईल करून घ्यायची आहे. मसाल्यामध्ये चांगली मॅरिनेट होऊ द्यायची आहे. आणि आपल्याला जे हे वाटण आहे, जे आपला मसाला आहे तो एकदम आपल्याला घट्ट करून घ्यायचा आहे. एकदम थिकनेस आली पाहिजे मसाल्यामध्ये. तर अंडी तर एकदम फ्राय झालेली आहे आपली, म्हणजे शिजलेली आहेत. तर माझ्या तोंडाला भरपूर पाणी सुटलेलं आहे. तुम्हाला पण असंच वाटत असेल तर जरूर अशी रेसिपी तुम्ही घरी करून बघा. लवकरात लवकर होणारी डिश आहे. संडेला तुम्ही बनवू शकता. हे बघा, आपण ही आता एका प्लेटेमध्ये काढून घेतलेली आहे. त्याच्यावरती आपण गार्निशिंगसाठी टाकलेलं आहे, कोथिंबीर टाकलेली आहे. तर बघा किती मस्त झालेली आहे, घट्टची घट्ट झालेली आहे. तुम्ही रॉ पण म्हणजे सॉरी, मला म्हणायचं आहे की तुम्ही असंच खाऊ शकता, म्हणजे अंड आणि मसाला एकदम एका प्लेटमध्ये घेऊन खाऊ शकता. जास्त स्पायसी नाही बनवलेली आहे आपण. हे बघा किती छान.
ते काश्मीरी मिरची टाकल्यामुळं ते रंग लाल झाला होता.
हां, ओके. आपण याच्यामध्ये ना आई म्हणते की काश्मीरी मिरची आपण टाकलेली आहे ना, त्याच्यामुळे त्याचा रंग लाल झालेला आहे. बाकी ही तिखट नाही आहे, म्हणजे मीडियम अशी झालेली आहे तिखटासाठी. तर तुम्ही असंच तुम्ही एग आणि मसाला खाऊ शकता, राईसबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर माझ्या मते एकदम टेस्टी लागणार, चपातीबरोबर खाऊ शकता. आणि येस, तुम्ही जरूर करून बघा, तुमच्या घरच्यांनाही नक्की आवडेल. आणि तुमच्या फीडबॅक आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला भरपूर इम्पॉर्टंट असतात, कारण की ते आम्हाला एक मोटिवेशन असतं व्हिडिओ बनवण्यासाठी. प्लीज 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 व्हिडिओ पूर्णपणे बघत जा आणि सबस्क्राईब करायला, it's a humble request to you all, Mumbaikar Aai चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तुमचा प्रतिसाद आमच्या या व्हिडिओला, आमच्या या चॅनलला भरपूर महत्त्वाचा आहे. तर जरूर हा व्हिडिओ नक्की बघा, पूर्णपणे बघा, तुमच्या फॅमिली मेंबर्स बरोबर बघा. हा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती तुम्ही शेअर करा तुमच्या आवडत्या लोकांना आणि जरूर ही डिश ट्राय करा. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपली काळजी घ्या. Bye bye.